कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितीनभाऊ पवार व जयश्रीताई पवार यांनी कळवण तालुक्यातील आदिवासींच्या डोंगऱ्या देवाच्या कार्यक्रमात सहभागी होऊन डोंगऱ्या देवाचे दर्शन घेतले. दरेगाव वणी, बिलवडी, देवळी वणी, लिगामा वडपाडा, देवळी कराड, निरगुडपाडा, भगोडी पिंपरी, गोबापूर, कान्हेरवाडी, नरूळ, पाटविहार, नाकोडे, रवळजी, भादवण, खेडगाव, चंदनवळी, हिंगवे, आलापूर, ढेकळे व इतर ठिकाणीही नितीनभाऊ पवार व जयश्रीताई पवार यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. नामदेव पाडवी, मी नाशिककर न्यूज, सुरगाणा.